महाराष्ट्रातील सामाजिक ऐक्याला तडा, सलोखा जपण्यासाठी सर्वांनी एकत्र या, शरद पवार. महाराष्ट्र नेहमीच सामाजिक ऐक्य व सौहार्दासाठी ओळखला जातो. मात्र सध्याच्या परिस्थितीत समाजात तणाव निर्माण होत असल्याने सामाजिक सलोखा धोक्यात आल्याची खंत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. समाजातील ऐक्य तुटू नये म्हणून सर्वांनी एकत्र येणे आज काळाची गरज आहे, असे आवाहन त्यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील आंबे दिंडोरी येथे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे उद्घाटन पवार यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे होते. आपल्या भाषणात पवार म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून दादासाहेब गायकवाड यांची ओळख होती. भूमिहीन उपेक्षित दलितांच्या उद्धारासाठी त्यांनी अविरत कार्य केले. त्यांच्या त्यागी वृत्तीमुळेच राज्य व देशासाठी मोठा वाटा उचलता आला. पंडित नेहरूंनी राज्यसभेची उमेदवारी देऊ केली होती, मात्र त्यांनी ती नाकारली. इतक्या त्यागी वृत्तीचे ते होते. ते पुढे म्हणाले, दादासाहेबांचे विचार आजच्या तरुणांनी आत्मसात करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांच्या एकसष्टी कार्यक्रमावेळी नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हा इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे. अध्यक्षस्थानावरून बोलताना आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितले की स्मारकाचे लोकार्पण उशिरा झाले असले तरी शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारे शरद पवार यांच्या हस्ते होणे ही अभिमानाची बाब आहे. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी केले. या कार्यक्रमात खासदार भास्कर भगरे, खासदार निलेश लंके, आमदार शशिकांत शिंदे, कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे, शिवसेना ठाकरे गट संपर्क प्रमुख जयंत दिंडे तसेच दादासाहेब गायकवाड यांचे पणतू सागर गायकवाड व आनंदराव गायकवाड आदी मान्यवरांनी भाषणे केली. कार्यक्रमाला जिल्हा परिषद माजी अध्यक्षा विद्याताई पाटील, माजी समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर, माजी जिल्हा परिषद गटनेते प्रवीण जाधव, गोकुळ पिंगळे यांच्यासह विविध सरपंच, उपसरपंच, सोसायटी संचालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन श्याम हिरे यांनी केले.
की आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून.